नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. uddhav Thackeray यांच्या पक्षाचा एक मेळावा ठाण्यामध्ये पार पडलेला आहे. ठाण्यातल्या गडकरी रंगायतन इथे हा मेळावा पार पडलेला आहे आणि परंतु या मेळाव्याआधी आता राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मनसैनिकांकडनं उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर नारळ असतील, शेण असेल, बांगडे असतील हे फेकलेले आहेत. एक मोठा जो राडा आहे, जे आंदोलन आहे ते ठाण्याच्या गडकरी रंगायतनच्या बाहेर झालेलं आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला आठवत असेल तर राज ठाकरेंचा मराठवाडा दौरा होता आणि राज ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यामध्ये बीडमध्ये जेव्हा राज ठाकरेंचा ताफा आला होता त्यावेळेस त्यांच्या ताफ्यावर सुपारी फेकण्यात आल्या होत्या. त्यावेळेस मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ घोषणा देण्यात आल्या होत्या. त्यावेळेस काही जणांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं होतं. परंतु हे जे जे आंदोलक होते ते काही मराठा आंदोलक नव्हते, तर ते ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते होते, त्यांचे पदाधिकारी होते असं समोर आलं होतं. आणि त्यानंतर राज ठाकरेंनी सुद्धा पत्रकार परिषदेमधनं तसा आरोप केला की जे कार्यकर्ते होते ते कुठेही मराठा आंदोलनाशी संबंधित कार्यकर्ते नव्हते, ते उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते होते, ते ठाकरेंच्या पक्षाचे कार्यकर्ते होते, हे सगळं म्हणलं होतं. आणि राज ठाकरेंनी हेही जाहीर केलं होतं, जर मी काही या संदर्भातलं बोललो किंवा या संदर्भातली भूमिका घेतली तर याच्यामध्ये मोठा कल्लोळ होईल असं सुद्धा त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेत म्हटलं. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज उद्धव ठाकरेंचा ठाण्यामध्ये दौरा होता, पदाधिकाऱ्यांचा मेळावा होता. ज्या पद्धतीनं राज ठाकरेंच्या ताफ्यावर सुपाऱ्या फेकण्यात आल्या होत्या, घोषणाबाजी करण्यात आली होती, त्याला उत्तर म्हणून आज जे मनसैनिक आहेत त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. उद्धव ठाकरेंचा ताफा जेव्हा गडकरी रंगायतनकडे येत होता त्यावेळेस ठिकठिकाणी जे मनसैनिक आहेत त्यांच्याकडनं नारळ फेकण्यात आले ठाकरेंच्या गा ताफ्यावर, त्याचबरोबर बांगड्या देखील फेकण्यात आल्या. काही ठिकाणी आपण बघतोय की ज्या सुपाऱ्या आहेत त्यासुद्धा फेकण्यात आल्या होत्या, शेणसुद्धा फेकण्यात आलं असं आता कळतंय. त्यामुळे एक राडा एक मोठ्या प्रमाणावर आपण ठाणे रंगायतनच्या बाहेर झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर या आंदोलनामध्ये महिलांची संख्याही अधिक होती. महिलांनी मोठ्या प्रमाणात घोषणा देखील केल्या. त्यानंतर महिला जे पोलीस आहेत त्यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर या सगळ्या आंदोलकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्यावर आता पुढील कारवाई सुरू आहे. आम्ही हा व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत त्यांना केवळ ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यामुळे या सगळ्याची पार्श्वभूमी बघता आपण बघतो की खरं तर ठाणे हा जो एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आहे, उद्धव ठाकरे सातत्याने एकनाथ शिंदे असतील, त्यांच्यासोबत गेलेले आमदार असतील यांच्यावर टीका करतायत, परंतु ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडनं आंदोलन करणं अपेक्षित असताना किंवा त्यांच्याकडनं काही प्रतिक्रिया येणं शक्य असताना त्याच्या व्यतिरिक्त मनसेकडनं ही प्रतिक्रिया आलेली आहे, मनसेकडनं हे सगळं आंदोलन झालेलं आहे. परंतु आपण जर बघितलं तर दिवसभरामध्ये काही पोस्टरसुद्धा ठाण्यामध्ये लागलेले आपल्याला पाहायला मिळाले, ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे दिसत आहेत, दुसरीकडे राहुल गांधी आहेत, सोनिया गांधी आहेत, शरद पवार आहेत आणि उद्धव ठाकरेंसमोर ते कसे दिल्लीच्या समोर झुकलेले आहेत किंवा काँग्रेस राष्ट्रवादीच्या समोर झुकलेले आहेत हे दाखवण्याचा त्या पोस्टर्समधनं प्रयत्न करण्यात आला होता. दुसरीकडे ठाकरे गटाकडनं सुद्धा त्याला उत्तर देण्यात आलं होतं. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा मोठा बंदोबस्त ठेवला होता. या सगळ्या पोस्टर वॉरमुळे किंवा ठाकरे हे ठाण्यात असल्यामुळे काही अनुचित घटना घडू नये याचा प्रयत्न हा पोलिसांकडनं सुरू होता. परंतु आपण बघतोय की आता मनसैनिक मनसेकडनं इथे आंदोलन करण्यात आलं आहे आणि ठाकरेंच्या ताफ्यावर शेण असेल, किंवा नारळ असतील हे फेकण्याचा प्रयत्न झालेला आहे. उद्धव ठाकरे आता याला काय उत्तर देत आहेत, त्यांचे कार्यकर्ते या सगळ्याला काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु उद्धव ठाकरेंचा मेळावा हा त्यांच्या या सगळ्या राड्यामुळे आता चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे आणि याच्यावर आता संजय राऊत काय प्रतिक्रिया देतात, उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या राड्याबद्दल काय वाटतं, मनसैनिकांच्या रिॲक्शनबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.